नमस्कार, bhatkanti ani barach kahi मध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आनंदवनची सध्या आपण फेरी करतोय. बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी आपण बघितल्या आहेत. की तुम्हाला दिसत असेल मी आता सायकलचा चरखा फिरवतोय. खूप वर्षाआधी आपण म्हणतो की गांधीजींनी चरखा आपल्याला दिला होता, त्यातनं स्वतः कामगार सूत काढायचे आणि स्वतःचा कापड विणायचे आणि स्वतःसाठी ते कापड तयार करायचे. आज हाच चरखा विकास आमटे यांच्या कल्पनेतनं त्यांनी या पद्धतीचा एक चरखा तयार केलेला आहे. इथल्या कामगारांना त्याचं शिक्षण दिलं आहे आणि इथले कामगार हाच चरखा चालवून ते स्वतः इथे सूत विणतात, त्यातनं ते आसन तयार करतात, मोठमोठ्या सतरंजी तयार करतात. ते इथे आनंदवनसाठी पण ते विकायला असतात आणि बाहेर पण ते ऑर्डर प्रमाणे कुठल्या कुठल्या स्टॉलमध्ये विकल्या जातात. नमस्कार.
नमस्कार.
काय आजी, काय नाव?
माझी सखूबाई बंगले.
अच्छा, किती वर्ष झाले?
एक्क्याण्णव पासून आहे सर.
वा वा. आणि सगळं सायकलच्या चरख्यावर?
सायकलच्या चरख्यावर काम.
आम्ही मुंबईहून आलो.
नमस्कार.
नमस्कार. अ,
नमस्कार.
अ, या आता काय करतायत?
अ, ह्या अ, अशा प्रकारे अ, ही जे धागा आहे त्याला असं रील्स तयार होत आहे.
हां. हम्म.
ही रील अ, साधारण तिकडे हातमाग आणि आपल्याकडे अ, बाजूला आताच तुम्ही बघितलेलं आहे सतरंजी, एक छोटंसं आसन तयार होत आहे. त्या त्या ठिकाणी अ, त्यांना कलर रंगसंगतीनुसार हे सगळं तयार करून देतात.
हम्म.
हा चरखा आहे, अ, सायकलच्या टायरनी तयार केलेला आहे आणि हाताने हा असा राऊंड केल्यानंतर तिकडचा धागा, त्या बिंडलचा धागा या बिंडलला येतोय.
हम्म.
ह्या ताई आहेत, बऱ्याच वर्षांनी इथे आहे, मूकबधीर आहे, बोलू शकत नाही. आनंदवनात अनेक अनेक जोडपे आहे. हे जोडपे अ, आंतरविकलांग विवाहानंतर इथे स्थायी झालेले आहे. आंतरविकलांग विवाह म्हणजे एक विकलांग दुसऱ्या विकलांगशी लग्न करतो, जसं की लेप्रसी असेल, मूकबधिरांशी विवाह, अंध आहे, इतर डिसेबल व्यक्तीशी त्यांचा विवाह होतो आणि ते इथे राहतात. अशा प्रकारे आनंदवनची तिसरी पिढी तुम्हाला माहितीनुसार मी सांगितलेलंच आहे, इथे आहे. त्यातल्याच ह्या मूकबधीर काकू काम करतात.
हा, नमस्कार.
नमस्कार जी.
हं, काय करताय तुम्ही?
मी आसन बनवत राहते.
अच्छा, आणि हे काय करताय आता? हे काय करताय?
आसन हे मागता आहे, खालीवर चेंज करायचं आहे त्याला.
अच्छा, आणि आणि काय होतं मग?
याच्याने आसन तयार होतं.
अरे वा. किती वर्ष झाले तुम्ही आनंदवनमध्ये आहात?
मी एकोणीसशे ब्याण्णव पासून आहे ती.
ओके. मग आता इथेच ना?
हा, इथेच राहते आता इतके दिवस.
तुम्ही कुठनं आलात इकडे?
मी भंडारा जिल्ह्यातली आहे, पोवणी तालुक्यामध्ये.
अच्छा. दिवसातनं किती आसन तयार होतं?
दिवसाला दोन आसन होतात.
आणि हा कापड कुठला आहे म्हणजे हे?
हे सूत सूत नागपूर खरेदी आहे.
सुती. अच्छा, आणि वेगवेगळ्या कलरचे करता ना?
कलरिंग पहिलं आमच्या इथं व्हायची, आता नाही होत, ते बाहेरून आणतात कलर करून.
अच्छा. हे जेव्हा तुम्ही असं ते वरचं करता त्यांनी काय होतं ते?
याच्याने हे आडी आहे ना, ते खालवर होतात, खालचा पार्ट वर येतो आणि वरचा खाली.
हां.
आणि मग ही जाळी तयार होते.
अच्छा.
ही जाळी जी आहे बघा ना, तिची डिझाईन चेंज होते ना, ती तशा प्रकारे होते.
हं. ओके. नमस्कार.
नमस्कार जी. कुठून आला?
मी अ, मुंबईहून आलो आहे. काय नाव तुमचं?
माझं नाव पिंकी बाव.
अच्छा, किती वर्ष झाले?
दहा वर्ष.
दहा वर्ष झाले. आसन तयार करताय ना?
हो, आसन तयार.
मग तुम्ही प्रत्येकजण मिळून दोन दोन आसन दिवसाला करता? आसन आणि सतरंजी अशा दोन्ही तयार होतात ना? नमस्कार.
नमस्कार.
काय करताय? मोठी सतरंजी. किती वर्ष झाले तुम्हाला?
आम्हाला झाले तीस वर्ष.
वा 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 वा. आणि दिवसातनं किती सतरंजी तयार करता?
ते इतके फूट तीन फूट काम होते दिवसभर.
ओके. किती किती फुटाच्या सतरंज्या केल्या आतापर्यंत?
ते सतरंजी आहे सोळा बाय एकवीस फूट. एक सतरंजी आहे दहा बाय बारा फूट, दुसरी सतरंजी दहा बाय बारा फूट आणि एक सतरंजी अजून आहे सहा बाय सहा फूट, सहा बाय आठ फूट, सहा बाय आठ.
पण हे प्रत्येक माणसं, प्रत्येक कामगार म्हणजे आपण म्हणूच शकत नाही की अपंग हा शब्द सुद्धा यांच्यासाठी वापरणं मला असं वाटतं की चुकीचं आहे. इतकं त्यांचं फिनिशिंग आहे या प्रत्येक गोष्टीमध्ये. खरंच म्हणजे सॅल्यूट आहे या सगळ्या गोष्टींना, या सगळ्या कामगारांना. जो व्हिडिओ तुम्ही बघितला ते अगदी मनापासनं, अगदी सकाळपासनं तर अगदी त्यांच्या संध्याकाळपर्यंत इतकं प्रामाणिकपणे काम करतात. कोणती मशीन आहे ही?
वार्किंग.
वार्किंग मशीन,
हो.
म्हणजे धागा इथे तयार होतो आधी.
हा हो, म्हणजे जो जो उभा धागा आहे, आपण जो मागावर लावतो, ताना म्हणतो त्याला, तो इथं तयार होतो.
हम्म. अच्छा,
हम्म. बाबीन लावून असं याला असं फिरवल्या जाते, याच्यावर तो तयार होतो आणि मग नंतर गुंडल्या जाते.
ओके.
हम्म.
नमस्कार.
हातमाग विभाग आहे आणि साधारणतः इथे वीस ते बावीस हातमाग आहेत आणि इथे मोस्टली काम करणारे ब्लाइंड, हँडिकॅप आणि लेप्रसी लोक आहेत.
होत गलत होऊ नये. काय खाली आहे? थांब पाहू. धागा दोरी कांडी कमल पौरी दहा कांडी.
आणि बाबांनी हा हातमाग इथे जे आहेत की बाणा ताना म्हणून आहे, त्याच्यात आपण कलर निवडतो, त्या कलरमधून बेडशीट आहे, आपले टावेल आहे, पंचे आहे, हे सर्व इथे तयार होतं. आणि लागणारं सर्व साहित्य आपण नागपूरहून खरेदी करून आणतो आणि याचं मार्केटिंग आपल्या इथेच होतं आनंदवनला. आणि मुंबईला कुठे काही स्टॉल असेल त्यावर आपण विक्रीला पाठवतो.
वा, हे किती वर्षापासून चाललंय आता हे?
साधारणतः हे वीस ते पंचवीस वर्षापासून सुरू आहे. पॉवरलूम, हँडलूम, सतरंजी विभाग ज्यावेळेला छोटंसं I D B I बाबांनी विकास भवनाने सुरू केलं, त्याच्यात हा एक एक विभाग म्हणून इथे बाबांनी त्या काळात सुरू केलं.
अच्छा, आणि इथे आता किती कामगार काम करतात?
आता इथे साधारणतः तीस ते पस्तीस लोक आहेत ते काम करतात.
बापरे. आणि सगळे हँडिकॅप आणि
सर्व हँडिकॅप आहेत, ब्लाइंड आहेत, दिव्यांग आहेत आणि सा लेप्रसी आहेत, हे सर्व काम करतात.
केलं त्याच्यानंतर हे सगळं फायनल प्रोडक्ट इथे तयार होतं ना. काय नाव तुमचं
माझं मंदा पेरके.
आणि आपलं?
बेबी देवतळे.
किती वर्ष झाले आनंदवनला?
तीस वर्ष.
म्हणजे इथे जे ज्यांना दिसत नाही ते सुद्धा सूत विणतात, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलं आणि तितक्याच फिनिशिंगमध्ये. म्हणजे हा एक आपण चमत्कारच म्हणू किंवा विकास आमटेंची ती इतकी मेहनत, इतकी दृढ श्रद्धा की नाही ही माणसं आहे, यांना माणसासारखं जगू द्या आणि ते को-, कोणाहीपेक्षा कमी नाही, हे यातनं सिद्ध होतं. आणि असेच काही वेगवेगळे एपिसोड घेऊन आम्ही परत तुमच्या समोर येणार आहे. तोपर्यंत बघत राहा bhatkanti आणि बरंच काही. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.